आजचा पहिला प्रश्न, भारतीय पोलीस प्रशिक्षण कोणत्या राज्यात आहे?
ये रहे आपके option.
A Maharashtra, B Telangana, C Andhra Pradesh, D Tamil Nadu. उत्तर आहे बी तेलंगणा. पुढचा प्रश्न, देशातील पहिला 3D printed बंगला कोठे तयार करण्यात आला आहे?
ये रहे आपके option.
A Pune, B Hyderabad, C Bengaluru, D Chennai. उत्तर आहे ए पुणे. पुढचा प्रश्न, 9वी ग्लोबल बिझनेस समिट 2025 कोठे होत आहे?
ये रहे आपके option.
A Kolkata, B Hyderabad, C Bengaluru, D Navi Delhi. उत्तर आहे डी नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता औष्णिक ऊर्जा प्रकल्प हा रायगड या जिल्ह्यात आहे?
ये रहे आपके option.
A Uran, B Turbhe, C Chola, D Tarapur. उत्तर आहे ए उरण. पुढचा प्रश्न, लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता?
ये रहे आपके option.
A Sindhudurg, B Ratnagiri, C Palghar, D Raigad.